पासून ते 12वीपर्यंत सगळे वर्ग त्या शाळेत भरत होते. त्या शाळेच्या फाटकातून आम्ही 10 वाजता प्रवेशात केल्याबरोबर त्या पहिल्याच गेटच्या जवळ एक छोटीशी खोली होती आणि त्या खोलीमध्ये काही लहान लहान मुलं होती. तो बालवर्ग असावा. त्या बालवर्गातल्या मॅडम ज्या होत्या त्यांनी आमची गाडी आत येताना बघितली आणि त्यांना काहीतरी आश्चर्याचा धक्का बसला. त्या लगेच बाहेर आल्या. आमच्या बरोबर जे होते साहेब, गायकवाड साहेब म्हणून, मोठे साहेब, शिक्षण संचालक होते, त्यांना नमस्कार केला. म्हटलं, साहेब तुम्ही इकडे कसे काय? साहेब म्हणाले, अगं अगं म्हणजे म्हणजे त्यांची ती विद्यार्थिनी होती. अगं इथं 10वीच्या 12वीच्या परीक्षेला स्पॉट बदनामी होत आहे, तू इथं कशी काय? तर ती म्हटली की त्या मॅडम म्हटलं की मी इथं शिक्षिका म्हणून गेली 2 वर्ष काम करते. वा, खूप छान म्हणाले. आणि गायकवाड साहेब ही अशी व्यक्ती होती की खूप वेगवेगळे प्रयोग ते करायचे. म्हणजे प्रयोग कसे असतात बघा, एखादा कार्यक्रम असेल, आता अलीकडं बदल व्हायला लागलाय, पण पूर्वीच्या लोकांनी कसं बघा, कार्यक्रम असेल तर तो नारळ फोडायचा, तो माणसानंच फोडायचा, पुरुषानंच फोडायचा, स्त्रियांनी त्याला हात लावायचा नाही, त्याला टोपी घालायची डोक्यावर, मग त्या नारळाला पाणी लावायचं वगैरे वगैरे. पण साहेबांनी आणि बघा पुन्हा ए ए डावा हात उजवा हात घे असं लगेच आपल्याला घरात सांगतो, हा देवाचं काम करतोस, डावा हात घेतोस. डावा उजवा काही देवाला भेदभाव नसतो, पण तो माणसाच्या मनात असतो. त्यांनी एकदा आपल्या शाळेच्या गॅदरिंगचं उद्घाटन कुणाच्या हस्ते केलं असेल? विद्यार्थिनीच्या हस्ते. पण ती नुसती विद्यार्थिनी नव्हती, त्या विद्यार्थिनीला तिचा उजवा हात कोपरापासून नव्हता. आणि मग त्यावेळी त्यांनी तिला सांगितलं की तूच करायचं उद्घाटन, दुसरं कोणी उद्घाटन करणार नाही. ती नाही होय म्हणून ती पण तिला तयार केली आणि तिला डाव्या हातानं नारळ फोडून कार्यक्रमाचं उद्घाटन करायला सांगितलं. म्हणजे या समाजामध्ये ज्या गोष्टी आपण काही बघत असतो की वेगळ्या दृष्टीने बघत असतो, त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघायला लागणारे असे अनेक उपक्रम त्यांनी घेतलेले होते. त्या मॅडम आम्हाला म्हणाले की तुम्ही इकडे कसे काय आला? आम्ही सांगितलं परीक्षेला आलेलो आहे. त्या म्हणल्या, सर मी सगळे उपक्रम घेते ना तुमचे, माझ्या पण आज वर्गामध्ये एक उपक्रम आहे, तुम्ही येणार का उपक्रम तो बघायला? सर म्हणलं येतो, फक्त परीक्षा कशी चालली आहे बघतो आणि तिथनं परत येतो. म्हणजे काय कार्यक्रम आहे सांगा. त्या म्हणल्या माझ्या शाळेतल्या एका मुलीचा वाढदिवस आहे, पण कोणाचा आहे काय ते मी नंतर तुम्हाला सांगेल. असं म्हटलं. आम्ही गेलो, परीक्षेचं कामकाज अतिशय सुंदर चालू होतं, तिथे काय बघायची गरज नव्हती. मग साहेबांनी काय केलं, एका शिपायाला बोलवून घेतलं आणि म्हटले, मामा या मुलीचा वाढदिवस आहे 12व्या वर्गातल्या, तुम्ही काय करा, ते 10 रुपये घ्या आणि एक बिस्किटचा पुडा घेऊन या बाहेर. मामा गेले, त्यांनी बिस्किटचा पुडा आणला आणि साहेबांच्याकडे दिला. साहेब म्हणले, सर ठेवा तुमच्याकडे. मी माझ्या खिशात ठेवला. मग त्या परीक्षेचं कामकाज बघितलं आणि आम्ही त्या बालमंदिराकडे चालत आलो. चालत आल्यानंतर सगळी मुलं उभं राहिली, सर्वांनी नमस्कार केला, गुड मॉर्निंग म्हटलं, आम्ही त्यांना नमस्कार केला. आणि मग त्या मॅडमने सांगितलं की आज माझ्या वर्गात एका मुलीचा वाढदिवस आहे, तिचा आज तिला 5वं वर्ष आहे, पण आजपर्यंत तिला कधीही तिचा वाढदिवस घरात साजरा झालेला नाही आहे. अशा मुलीचा आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. मग त्यांनी गुलाबाचं फुल आणलं होतं, सुंदर रुमाल तिला भेट द्यायला आणला होता, शिस्पेन्सिल, वही, पेन असं साहित्य आणलं होतं आणि म्हणले की तुमच्या हस्ते हे साहित्य देऊन तिचा सत्कार करायचा आहे. मग साहेबांना मग खूप आवडलं, ज्याचा वाढदिवस कधी घरी साजरा होत नाही अशा मुलाचा शाळेत वाढदिवस साजरा होतोय ना. मग साहेबांनी त्यांनी दिल्याप्रमाणे ते सगळ्या वस्तू त्या मुलीला दिल्या, ते फुल दिलं आणि मला तो पुडा दिला. मग पुडा दिल्यानंतर तो पुडा पण त्या मुलीला दिला. साहेबांनी सांगितलं, बाळ हा पुडा मी तुला दिलेला आहे, तूच खायचा, इतर कोणाला द्यायचा नाही. त्या मुलीला प्राजक्ता नाव असेल, फक्त मान हलवली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, ते हॅपी बर्थडे वगैरे काय काय म्हटलं. मग आम्ही निरोप घेतला, पुन्हा परीक्षेचं कामकाज पाहिलं आणि 2 वाजता परत यायचं. परत येताना साहेब गाडीच्या खिडकीतून परत बघितलं तर त्यांचं लक्ष काहीतरी वेगळं त्यांना वाटलं, म्हणजे खोत गाडी थांबवा, खोत म्हणजे ड्रायव्हर होता, गाडी थांबवा म्हणजे गाडी थांबवली. साहेब उतरले, आत गेले. आत गेल्यानंतर त्या मुलीजवळ गेले, काहीतरी विचारलं त्यांनी तिला, प्राजक्ता, म्हणजे मला नंतर समजलं, तू बिस्किट खाल्ली नाहीस, तुझ्यासाठी आणली होती. तिनं मान खाली घातली, बोलायला तयार नाही. मॅडम म्हटले, अगं सांग ना, तू का खाल्ली नाहीस बिस्किट? ती मुलगी काही बोलत नाही. अगं तुला कोणी मारणार नाही, तुला कोणी शिक्षा करणार नाही, पण सांग तू बिस्किट का खाल्ली नाहीस? मग ती हळूच काहीतरी बोलत होती. ते फक्त त्या दोघांनाच ऐकायला गेलं. साहेबांनी ऐकलं आणि त्या मॅडमने ऐकलं. आणि ते ऐकल्याबरोबर आम्ही बघत होतो साहेबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. लगेच साहेबांनी खिशामध्ये हात घातला, 500 रुपयाची नोट त्या मॅडमना दिली. म्हटलं, मॅडम, ही मुलगी जोपर्यंत तुमच्या शाळेमध्ये आहे तोपर्यंत तिला दररोज हे महिना होतील, महिना झाला की परत मी तुम्हाला महिन्याभर पैसे पाठवतो. तिला बिस्किटचा पुडा तुमच्या शाळेत आहे तोपर्यंत हे द्या. झालं. आम्हाला काय झालं हे माहीत नाही. मग दररोज साहेब काहीतरी सांगायचे, विनोद सांगायचे, गोष्ट सांगायचे, येताना त्यांच्या जीवनातले किस्से सांगायचे. पण त्या दिवशी रत्नागिरीपासून केरली गावाकडे येईपर्यंत साहेब अजिबात बोलले नाही. इतकं मन त्यांचं भरून आलं. मग मी केरलीत उतरताना म्हटलं, साहेब, ती मुलगी काय म्हणाली का? साहेब म्हणले, काय म्हणाली नाही. नाही म्हणले, काय तर ती म्हणाली, ती काय तर सांगितलंय, पण ती मला सांगत नाही. म्हणजे सांगतो बोलले. असं म्हणून मी साहेब गाडीतून गेले, मी सायकल घेऊन तिथनं घरी आलो, घरी आलो, जेवलो, पण मला काय ती मुलगी काय म्हणाली आता म्हणजे विचार करता सांगतो. ती मुलगी असं म्हणाली, माझा एक लहान भाऊ आहे, त्याला बिस्किटं खूप आवडतात, पण आमची आजी आई बाबा बिस्किटं कधीच आणत नाहीत, कारण त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात. मी घरी जाणार, हा बिस्किटचा पुडा अगोदर माझ्या भावाला देणार आणि त्यानं खाऊन उरली तो बिस्किटं तो मला. ही घटना आहे. ही काय आहे? घटना आहे. घटना ठाऊकच आहे, पण जशी घडली तशी सांगण्यापेक्षा त्याला जर अधिक तिखट मीठ लावलं तर तुम्हाला खूप आवडायला लागेल. बिस्किटाचा पुडा मी लिहिलेली कथा त्यानंतर त्याच रात्री लिहिली. एकदा नाही लिहिली, 11 वेळा कथा लिहिली. लिहायची, नाही पसंत पडली की फाडायची, टाकायची, पुन्हा लिहायची, टाकायची. 11 वेळा मी रात्रभर जागून सकाळी 4 वाजता मग माझी ती कथा तयार झाली, ती मी तुम्हाला सांगितली. कथेचा प्रसंग कसा असतो आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये कशा कथा फुलतात. सोन्या म्हणजे एक नंबरचं पोर. अहो चपळा तरी इतकं, घरातनं एक उडी मारली की दारात यायचं, दारातनं दुसरी उडी मारली की शाळेच्या ग्राउंडमध्ये, आणि शाळेच्या ग्राउंडमधनं नुसतं ढकललं की वर्गात जायचं. अभ्यासात पण हुशार, खेळात पण चपळ. त्या दिवशी शाळा सुटायच्या वेळेला घंटा झाल्याबरोबर सोन्या वर्गातनं बाहेर पडला. तुम्हाला माहितीच आहे, एका उडीत ग्राउंड, दुसऱ्या उडीत गल्ली, तिसऱ्या उडीत घर. पण त्या दिवशी शिस्तीत चालत येत होतं ते. चालत येताना त्यांच्या गल्लीच्या आणि शाळेच्या मध्ये एक पाण्याचा पाट होता. त्या पाटातच हातपाय धुतले आणि ते यायला लागलं. त्या पाटाच्या कडेला सदामामाचं दुकान होतं. दुकान कसलं, पानपट्टी. पण पानपट्टी सगळ्या वस्तूंनी भरलेली होती. नुसतं पानाचं साहित्य नव्हतं, घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्याच्या दुकानात मिळायच्या. अगदी धान्य, साखर, चहा, कॉफी, याचबरोबर मुलांची खेळणी, पुस्तकं, पेन्सिल, पाट्या, चॉकलेट, पॅकेट्स, सगळं सगळं तिथे मिळायचं. आणि हा सदामामा का म्हटलं मी, तर तो सोन्याच्या आईचा मानलेला भाऊ होता, म्हणून सदामामा म्हटलं. सोन्या पण त्याला सदामामा म्हणायचा. सोन्या घराकडे येत असताना सदामामानं हाक मारली, सोन्या चॉकलेट पाहिजे? ते तिथं चॉकलेट द्यायचं त्याला. सोन्याला नको, मला लवकर घरला जायचं, अभ्यास नाही सांगितला सरांनी, तो सगळा अभ्यास झाल्याशिवाय मी नाही पाहू, तुझं चॉकलेट नको मला, असं म्हटलं आणि सोन्या घरात आला. सोन्या घरात आलं, हातपाय धुतलेले होते, कपडे काढले, दुसरे कपडे घातले, शाळेचे गणवेश घालून अभ्यासाला बसला. इतक्या त्याचा लहान भाऊ येत होता, आई घेऊन बसली होती त्याला, आणि ते लागलं किरकिरायला. इतकं किरकिरायला लागलं की सोन्याला आपण वाचलेलं त्यालाच काय ऐकायला येईना, इतकं ते दंगा करायला लागला बारक्या. सोन्या आता काय करायचं म्हणून इकडे तिकडे बघत होता, तोपर्यंत त्याच्या शेजारची एक आजी आली, हिराका नावाची. ती हिराका आली आणि सोन्याच्या आईला म्हणते, ए पारे, तुला काय अक्कल आहे का नाही? हा पोरग्याला वरडून वरडून घर डोसक्यावर घेतलं, खापऱ्या उडून जा तिला काय पाहिजे बघ की त्याला. असं म्हटल्यावर पारू, पाराका म्हणजे पारू, पारू सोन्याची आई. सोन्याची आई त्या हिराक्काला सांगते, हिराक्का, बारक्याला भूक लागली. आता भूक लागली म्हणून काय सांगतीस? त्याला दूध भात दे जा की मग. नाही हो, घरात दूध भात नाही हो. मग दूध तर दे. मावशी, आमची काय शेतीवाडी आहे का? आमची काय गाय म्हैस आहे का? आमच्याकडे दूध पण नसतं, आम्ही चहा पण पित नाही हो. दूध नाही हो. अगं मग घरात दूध नसलं तर अंगावर तर पाज. असं म्हटल्याबरोबर सोन्याच्या आईचं डोळं भरून आलं. सोन्याची आई म्हणली, हिरा मावशी, मी गेले 7-8 महिने घरातच आहे या बारकाला घेऊन. आमचे कारभारी शेतावर कामाला जातात आणि येतानाच त्या मालकांच्याकडनं पगार मागून घेतात. येताना डाळ, तांदूळ, चटणी, मीठ आणतात. आम्ही एकत्रच सगळं शिजवतो आणि संध्याकाळी जेवतो. त्यातलं उरलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी खातो, नाहीतर पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. अहो, परवा दिवशी सोन्या आला आणि सोन्या आल्याबरोबर म्हटलं, आहे मला भूक लय लागली आहे, मला जेवायला दे. आमच्या सरांनी पीटीचा तास लय उशीर घेतला आणि तंगिवलं आम्हाला, दे लवकर मला दे, असं म्हटला. आणि बसला जेवायला. मी भात शिजवला होता, निम्म्यापेक्षा जास्त पातेलं त्याने एकट्यानेच खाल्लं. उरलेला भात मी त्याच्या वडिलांनी दिला. मला त्या दिवशी काही खायला मिळालं नाही. आता माझ्या पोटात जर भात नसेल, माझ्या पोटात जर अन्न नसेल तर मला दूध कसं येईल हो? हिराक्काला पण अवघड वाटलं. हिराक्का म्हणजे तुला सांगलो ना, मग असं करत जा, कवा तरी पैसे आले की नाही तर एखादा गुलकंदचा बिस्किटचा पुडा आणून ठेवत जा, तो खाल्ला की दूध येतं. एवढं सांगितलं आणि हिराक्का गेली निघून. हिराक्कानं.